मैत्रिणींनो, आजची रेसिपी खूप खास आहे, कारण ही रेसिपी तुम्ही उरलेल्या चपात्यांपासून देखील बनवू शकताय आणि ही रेसिपी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणार अशी रेसिपी आहे. तर इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी बेसन घातलेलं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे, तसेच एक टोमॅटो आणि कोथिंबीर ती देखील बारीक अशी कट करून घेतले. तर हे सर्व साहित्य या बाउलमध्ये घालायचे आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हिंग घालायचा आहे, पाव चमचा हळद घालायची आहे आणि तुमच्या रोजच्या वापरातील जे तिखट आहे ते लाल तिखट मी 1-1.5 चमचा वापरलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही हे वापरू शकताय. तुम्ही जर अगदी लहान मुलांसाठी, छोट्या मुलांसाठी बनवत असाल 4 ते 5 वर्षांच्या, तर तिखट थोडं कमी करा. आता हे घातलेलं साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जसं आपण आंबोळीला पीठ भिजवतो त्याप्रमाणे या पिठाची कन्सिस्टन्सी झाली पाहिजे. तर थोडंसं पाणी मला कमी वाटतंय म्हणून थोडंसं पाणी मी घालते आणि व्यवस्थित असं पिठाचं मिक्स करून घेते आहे. तर अशा पद्धतीनं झालं पाहिजे. तुम्ही बघू शकताय, चमच्याने मी दाखवते. तर इथे मी ताज्या चपातीपासून बनवते. तर चपाती लाटण्यासाठी मी चपातीचं पीठ मळून एक गोळा करून घेतला आहे आणि त्याची अशा पद्धतीने ही चपाती मी लाटून घेत आहे. बहुतेक वेळा आपण सकाळी चपाती बनवतो तेव्हा एखाद दुसरी चपाती संध्याकाळसाठी ती उरलेली असते. तर अशी चपाती मुलं खायला नाकं मुरडतात, म्हणून मी अशा पद्धतीनं मी त्यांना नाश्ता बनवून देते. तर अगदी छान असं आवडीनं मुलं खातात, त्यांना कळत देखील नाही, चपातीची टेस्ट देखील त्यामध्ये येत नाही. तर अशा पद्धतीनं चपाती पूर्ण लाटून झालेली आहे आणि मी तवा ठेवला आहे गॅसवरती आणि अगोदर आपल्याला ही चपाती छान अशी भाजून घ्यायची आहे. चपातीला दोन्ही साईडून व्यवस्थित असं छान भाजून घ्यायचं आहे. तर मी तेल लावून थोडंसं दोन्ही बाजूने अगदी छान असं भाजून घेतलेलं आहे. तर चपाती फुगायला लागलेली आहे आणि थोडीशी चपाती भाजल्यानंतर आपण याला तेल लावूया. आता या स्टेजला आपल्याला गॅस एकदम बारीक करायचा आहे आणि चपाती अशीच ठेवून द्यायची आहे. तर एकदम गॅस बारीक करूनच आता ही पुढची रेसिपी आपण करणार आहोत. तर इथे मी आपण जे बॅटर आपण मिक्स करून घेतलं होतं ते अगदी पातळ असं आपल्याला पसरवायचं आहे, एकदम पातळ असं पसरवायचं आहे. कांदा आणि टोमॅटो बारीक केल्यामुळे अगदी छान ते भाजले जातात. तर थोडंसं वाफ द्यायचं 1-2 मिनिटांसाठी आणि त्यानंतर त्यावरती तेल घालून अशा पद्धतीनं आपल्याला एकदम बारीक गॅसवरती 10 ते 15 मिनिटांसाठी खरपूस असं छान भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इतका छान याला कलर आलेला आहे. अगदी चवीला देखील तितकंच सुंदर आणि अप्रतिम असं लागतं. तर यानंतर मी भाजल्यानंतर कुरकुरीत असे बेसन भाजल्यानंतर त्यावरती चीज घातलेला आहे. चीज तर घालाय सगळीकडे व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं आपल्याला हे घालायचं आहे. तर त्यानंतर यामध्ये मी चिली फ्लेक्स घालणार आहे. सगळीभर असं व्यवस्थित चीज पसरवून घ्यायचं आहे.
माझ्याकडे चिली फ्लेक्स होते थोडेसे, म्हणून मी यावरती थोडेसे पसरलेले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला मी मक्याचे दाणे उकडून घेतले होते, ते मक्याचे दाणे मी यावरती टाकलेले आहेत आणि परत 2 मिनिटांसाठी आपल्याला हे वाफवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इतका सुंदर नाश्ता तुम्हाला वाटतो, अगदी छान. मुलांना खूप, माझ्या तरी मुलांना खूप आवडला आणि अगदी त्याने चवीने हा खाल्ला. तर अशा पद्धतीचा नाश्ता तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी छान कुरकुरीत आणि बेसनची जरा देखील यामध्ये चव येत नाही. कांदा टोमॅटो वापरल्यामुळे त्या बेसनच्या पोळीला देखील छान असा चव आलेला आहे. तर अशा पद्धतीनं ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.